बाबा घरात कोणतरी इलो हेलमेट घालूनच इलो आणि मी घरात खुशी नुशी असा घेऊन आता थं बस बसलो म्हणत तो एपल खाता एक खाता खाता जो कोण इलमेट घालू त्या गेलो आणि त्या बरोबर आणि मी हैसर आड्डी मारले न तितक्या त्या वाट्या रोयताना ते धावनी

विवेकांत कितीतरी घडले न्हू कोरगाव सुकळ्या वाड्याचे आमचो पोलीस कॉन्स्टेबल पाळे वाड्या म्हणटा पळय थंयसर कमलेश पेंगुर्लेकर याचा देड वर्साचो पूत हा घरांत घुसून दोन अज्ञात व्यक्तींनी घरांत घुसून त्या किडनॅप करून घेऊन धांवताले त्याच टायमाचे त्याचा आजो सतर्क असलो त्याने घरात भीत त्याच्या हॉलात येऊन उखलून ते घेऊन आजो आजचा सतर्क असल्यामुळे आजो धावून बाहेर वचून मोटरसायकल जो जर आलो रायडर तेका घट धरून त्या भरग्याक काढून म्हाका रयडर तसोच पवळो दुसरा जो असा फाटल्याचं घेऊन बसलेलो पण त्या थंसरल्या बाकीच्या त्याने आज्यान घट धरून बाकीचे थंसले जे शेजारी असले हे धावून घेऊन घट धरून तेका पोलिसीच्या सुवातीन केले सांगपाय तात्पर्य की आजपर्यंत आम्ही गोयात ऐकताले की चेन स्नॅचिंग मंगळसूत्र मारले एखादे समजा अज्ञात याचे रस्त्याचे चेन स्नॅचिंग खूप गोष्टी आम्ही ऐकलेल्या मंगळसूत्र वगैरे मारले म्हणून आज गोयात ते सुद्धा कोरगाव सारख्या गावांत घरात घुसून जर भुरग्यांक व्हरपाक लागले उखलून व्हरपाक लागले अशा जर किडनॅप लागले जाऊया सतर्क तरी म्हणून कसे राहत आणि तो सुद्धा एका पोलीस कॉन्स्टेबलच्या भुरग्याक जेव्हा उखलून वरता त्यांना ह्याच्यासारखे आणि दुसरं दिसत सतर्क राहतात आणि आम्ही जे मिरयतात की आम्ही स्वतः चौकीदार म्हणून त्यावेळेस जर इन्सिडंट घडपाक लागले गोय सारख्या एखाद्या एका म्हणजे शांतीपिय हेसता वी आर हेडींग टुवर्ड्स डिजास्टर्स हेडींग टुवर्ड्स डिजास्टर्स हा अजूनही सांगता लोकांक की ज्या पद्धतीने हे असे जे प्रकार घडल्यात तर ज्या लोकांना भाड्या वगैरे दवरतात त्यांची आमच्याकडे माहिती सुद्धा नसते असंख्य लोक हे आम्ही त्यांना किती परप्रांतीय म्हणप किंवा म्हणप तरी कसे डेफिनेशन त्या लोकांक जे भरून दौरलेले असतात त्यांची माहिती न आज जे धरला तो दोन मिनटांना सांगता आपण शिरोड्याचं मधीच सांगता आपण महापशेचा फ्लिअर कोकणी कितले कि असले ते कितले कि असले ते बरोबर जे ज्या घटनास्थळी ज्या आज्यान त्या पुताच्या आज्यान धरला पण तो आज बरोबर माहिती आणि सविस्तर देऊ शकतो ना चंद्रकांत आणि भुरग्याचे ते लहान जो कितल्या किती वर्ष्या अकरा महिने कसे प्रकरण किती त्यापल कापून दिला बारीक पीस करून तो सोप्या पसून खातालो आणि ते मोबाईल तो मात्र गेम ह्या बघता पिक्चर पिच्चर तो खाता उमेद आणि साडीकच मी मात साडी सारून मारी झाडू असली माझ्या हाती कोण एकटो हो इथलं रस्त्या वर सोन काय खबर ना दार आमचे ओपन लागले इलो तेका उखलो तोंड धरले पोटाकडे धरलो आणि चलत रो हेल्मेट घालून कोटा सकट मी फाटल्यान सारण घेऊन धावते जाटीकडे पवलं डेटीकडे फुडे पवत्या दोन तीन सारणीचे मुगडे मारले धरो मुगडे मारतर त्या भरग्या काढून साडी कसं दौरल्यान त्याने आणि त्या भुरग्या मी उखलून रावले आरडत रवला अरे धरा रे धरा रे तेका म्हणा तो पुढे गेलं कोणतं दुसरा ते वांगडी आलं गाडीर बस बसता बसता कोणीतरी पब्लिक ಅಂತ कसं बोललं आणि तो एकटो मिळलं तो दुसरा रायडर पळालो ही गोयची गाडी की भायली गाडी एक नंबर प्लेट नसली नसली आणि एक गोयका असले की भाईले हे काय माझ्या बोला मध्ये करणार नाही सर सकाळ नाही नो साधारण बोला करत ना सर आता काहीतर कोण म्हणता कोणी बोलता मराठी बोलता काय नाव कायच सांगतात अच्छा पी आय लोकरे आपली फॉर्मेलिटी करतो ते आता त्यांच्या स्टडीन असा तर त्याची स्टेटमेंट घेतले तेका अरेस्ट जातली तो काय त्याच्यावर फाशी जावची ना त्याचा बेल तो सुट्टोही बेल पण हे प्रकार असे चालू उरतले का किती आम्ही किस्तू आणि सालू ही दोन नावं ऐकताले वेळाचेर गोयभर त्यांचा भं सुद्धा दाखयताले आस्त हे किस्तू आणि सालू मला दिसाच्या दिसून पोपटात गोयात त्याचं कोरगाव सारख्या गावात येऊन हे असं जेव्हा कृत्य घडटा त्यांना खरंच म्हाका दिसता हेच्या पेक्षा आणि दुसरे आमका काळीमो लावपा सारखे आणि कृत्य ना आता तो आज ज्या पद्धतीन सांगला तो सतर्क असला त्याने झडप घालून त्याचे धरून आरडाओरड केल्यामुळे त्या थरलेल्या शेजारी येण त्या सोडून घेतला सोडत ना आजो थं नस भरगो हंगरू असं ते, ते आमकां सापडचे नसले ही आमची परिस्थिती असा सो आम्ही सांगपाक एक सोदतात की ज्या पद्धतीन गोयात जे फ्रीडम चालला जे फ्रीली सगळे भायरसून आमी हाडून ज्यांना बसयल्ले आसात तेचेर पूर्ण रावपाक जाय पूर्ण चेक राहू आमच्याकडे आता तालुक्यात दोन पोलीस स्टेशन झाली पेडणे असले आता मांद्रे झाला एक एकदा संभ्रम सुद्धा पडतात लोकांक की बॉर्डर वेल्या लोकांना खूप धावप पण ते आणि अशा वेळेचे जागरूक नागरिक असल्यामुळेच असली हे आम्ही आडो घालू शकतात परत एकदा सगळ्यांना मेसेज हांगासर ह्यांना फ्रीडम दिला गोयात येऊपचं आणि किती करून म्हणून ते बंद जवळ आणि बंद खंयसून जातले कायदे हातीन घेऊ शकना आता तो त्यांच्या कस्टडीन पावलो आता ते इन्व्हेस्टिगेशन पोलीस इन्व्हेस्टिगेशन करतात त्याचे समाधान व्यक्त करत प्रत्येक वेळ मनीस रस्त्यावर येऊ शकना आणि कसल्या कसल्या कारणांना याच्या सारखी दिसत मोठी दुर्घटना ना आणि कसल्या गोष्टी भरता असले न्यूज फ्लॅश जाल्ली आहे ऑलरेडी ब्रेकिंग न्यूज जाल्ली असा कोणाक पडून गेले ना कोणाचं भुरगो काय म्हणतात ते अशा वेळेस खरं म्हणजे सगळे सतर्क जाय तरुण पिढी असपाक जाय अशा वेळेचे कोण ना लोक याच्यासारखे आणि घाणेरड्य कृत्य ना गोयांक कसल्या बारीक सारीक खंय कितें बारीक कसली घुमटी मोडली आणि मोडली जाल्यार हजारांनी संख्येने लोक उभे राहतात दाणे तोंडके घेवन आणि एखाद्या देड वर्साच्या भुरग्याक तो सुद्धा एका कॉन्स्टेबलाच्या भुरग्याक जेन्ना उखलतात आजो जर ना तो भुरगो आमकां दिसतो ना अथिक मेळचो ना आणि कोणाकूच याच्या पडून वचूंक ना पोवया पी आय लोकरे हेगेशन करतात ते निष्पन्न जातले ते पोया ह्या असल्या कृत्यात आडो घालचो पडतोच म्हणजे पडतो अपील करता सगळे हल्ल्यात कुरगुजे तरुण आहात पारसेच्या आजूबाजूच्या दुयातले असतात असे संघटितपणे ह्या असल्या घालचो आड घालचा पडलो नाई तू थं असं म्हणता किती आले ते नाव सांगा माझे नाव प्रमेश मुला पोलीस कॉन्स्टेबलाच्या घरात एका भुग्या उगलता जाले सादे जे लोक आ तेंची की दे आओ अन्य मर अब तो सियामांग सांगों सत्ता जेर सारकी जेचे घड़े सारकी स्ट्रिक यहलाई थे का अने आम का पिया ही की संगला कि आप उन जाता थी कि कल मालाम ते का सगे यह करता नाले आमी चार दिशा नहीं अंशर आम का योजना पट्टे ले आये ते का पुलिस कोस्टल वाला चाहे चढ़ाई को करता था ले फले गोरगोरी बच्चे किधे किधे चल रहा है Okay, तेका लागून हांव सीएमांक डायरेक्ट सांगू सोदता की फूल सारखी फुल ऍक्शन आमकां हय रस्त्यार उतरपाची करपाची न्हू आमकां सीएमचे विश्वास आहे पीआयचे विश्वास डीएसपीक फोन मारला हायन डीएसपीन सांगला की जाता तितके आम्ही त्याचे हे घालता आम्ही लोकांनी तेका ते ना डायरेक्ट पुलिसेक फोन केला आणि पोलिसेच्या हातीन दिला म्हाज्या माझ्या तेका चोपोंक जाय आसलो आम्ही पण आम्ही आमचो कायदो हातीन ना हा अजूनही पोलीस एक सांगून सोदता आम्ही आमचा कायदा हातीन ना आणि ते आज पोलीस कॉन्स्टेबल हे का केला फाल्या आणि आणा करत त्याच्या किती त्या लोकांक सांगू सोदता जे तुम्ही घरांनी दवरतात त्यांची फॉर्म भरात पोलीस स्टेशनचे दियात